एकदा गौराई ग्रुपसाठी सर्वांनी एकत्रित जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्यांच्यामध्ये पण उत्साह आला पाहिजे. टाळ्यांची कोणीही काटकसर करणार नाही.
हॅलो हॅलो
नमस्कार. सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. सा गौराई ग्रुप सादर करत आहोत मंगळागौर स्त्री शक्तीचा जागर. ओझ नाही मी कुणावरच, ओझ नाही मी कुणावरच, सर्व अपेक्षांचं ओझ का माझ्यावरच? ओझ नाही मी कुणावरच, का सर्व अपेक्षांचं ओझ माझ्यावरच? माझ्यातील मी उमजू लागलीये मला. चला तर मग आपल्यातील स्वतःचा शोध घेऊया. त्यासाठी आपल्याला आदरणीय पूनमताईंनी हा रंगमंच उपलब्ध करून दिलेला आहे. चला तर मग आपण मंगळागौर मातेला नमन करून मंगळागौर खेळूया.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
थोडं वेगळं पाहिजे, काहीतरी ट्विस्ट पाहिजे ना, सगळं सारखं नको ना, सगळं सारखं नको म्हटलं, काहीतरी वेगळं पाहिजे.
अगं अगं सख्यांनो, चला आता मंगळागौरची त्या या ठिकाणी आपण आरती केली आहे. आता आपण या सकाळी या ठिकाणी सगळ्यांनी मंगळागौरचे खेळ खेळायचे. आलीच मी, चला तोपर्यंत तुम्ही सुरुवात करा बरं.
चला ग चला ग चला, आपण आता खेळ खेळूया. कोणता खेळ खेळायचा पाहू? चला, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात.
अगं अगं हे का, मी तुम्हाला गौराईचे खेळ खेळायला सांगितले, तुम्ही काय करताय हे? चला मी सांगते तुम्हाला गौराईचा खेळ कसा खेळायचा असतो. पण त्याआधी आपण उखाण्यांपासून गौराईच्या खेळायला सुरुवात करूया, चालेल ना?
हो.
हा, चला मग आधी कोण नाव घेईल? अ, ताई, अ, हा या मॅ- ताई तुम्ही या आधी.
नाही बाई, मी नाही.
घ्या हो बाई, घ्या घ्या.
पावशर रवा पावशर खवा, पावशर रवा पावशर खवा, भैया साहेबांचं नाव घेते, हजार रुपये ठेवा.
बाई गो बाई गो, आता बरं कोण? या हो बाई तुम्ही या. द्या त्यांच्यात.
मंगळसूत्राच्या अ, दोन वाट्या, सासर माहेरची खून, देवेंद्र रावांचं नाव घेते, प्रकाश पाटलांची सून.
वा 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 वा, छान घेतलं बरं बाई. हा चला हो बाई, आता तुम्ही या.
मला नावच येत नाही.
अहो बाई घ्या घ्या घ्या, चला.
अंगणात तुळस तुळशीला घालते पाणी, अंगणात तुळस तुळशीला घालते पाणी. आधी होती आईबाबांची गाणी, आता आहे मनोजरावांची बाणी.
यांचं टायमिंग लागला का मग? काय माहिती बाई.
वा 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 वा, आता बरं चला हो ताई तुम्ही या आता पुढे.
झाड झुंबराचं फूल उंबराचं, लेक मायबापाची, सून सासू सासऱ्यांची, बहीण भावाची, वहिनी दिराची, मंगळागौर खेळायला आली पत्नी प्रमोदरावांची.
वा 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 वा, आता बरं कोण राहिला? हा चला हो बाई, आता तुम्ही राहिलाय.
गोकुळासारखं सासर सगळे कसे हौशी, गोकुळासारखं सासर सगळे कसे हौशी. प्रशांतरावांचं नाव घेते मंगळा दिवशीच्या मंगळा दिवशीच्या कार्यक्रमाच्या दिवशी.
वा वा वा, छान बाई. आता ग हा आता आपल्या ह्या ताई राहिलाय. हा ननंदबाई राहिलाय.
काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, निलेश रावांशिवाय मला नाही करमत.
पटकन घ्या. हा हा हा, आता ग बाई, अगं आपल्या ती नवरी बाई राहिलीच की नवी? अहो हा.
माझी आहे देवावर खूप निष्ठा, माझी आहे देवावर खूप निष्ठा. कपिल रावांचं नाव घेते, आता अयोध्येत झाली आहे श्रीरामांची नवीन प्राण प्रतिष्ठा.
वा वा वा, छान. आता आपल्यात एक कुवारी मुलगी पण आहे या गौरी खेळामध्ये, तर आपण तिलाही नाव घ्यायला लावू. चल ग बाई.
हो, घेते घेते. डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावलंय विक्स, डोकं दुखत होतं म्हणून डोक्याला लावलंय विक्स, नाव कोणाचं घेऊ अजून लग्नच झालं नाही फिक्स.
वा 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 वा,
होईल बाई, होईल हा.
तुम्ही घ्या. बरं मी घेते. हा हा, मंगळा गौरीच्या दिवशी, मंगळा गौरीच्या दिवशी वाढलाय पावसाचा जोर.
ताई ग्रुप सगळे अलाउड होते का मग मुली वगैरे?
ऐका हा, मंगळा गौरीच्या दिवशी वाढलाय पावसाचा जोर, सुधीर रावांचं नाव घेते, भाग्य माझं थोर.
वा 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 वा.
बाहेर वरून गेले एवढ्या मध्ये डायरेक्ट.
आता चला बरं मंगळागौरीचा खेळ खेळूया या ठिकाणी.
काय माहिती बाई. टाइमपास.
तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा गा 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 पिंगा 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 ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा ग पोरी पिंगा, तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात जागवली पोरी पिंगा.
अरे अरे अरे, काय लावलं ग हे? पिंगा हा पारंपरिक मंगळागौरीचा खेळ आहे. चला, मी सांगते तुम्हाला कसा खेळायचा हा खेळ.
नंदी गवर बाई मंगळा गवर, गवरी मंदी गवर बाई मंगळा गवर. चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर. पायानो या ग बायानो शेजारणीनो या गया, पायानो या ग बायानो शेजारणीनो या गया. फुलून आले अंगण बाई चिमण्यानं धरले रिंगण, फुलून आले अंगण बाई चिमण्यानं धरले रिंगण. चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन घडणी, चल ग माझ्या मैत्रिणी माहेर वाशिन घडणी. कशान मन हे झालं ग बाई बावर बावर, कशान मन हे झालं ग बाई बावर बावर. चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर, चला ग मंगळा गौरी छाया करूया जागर. कशी मी नाचू, कशी मी नाचू, आल्या गावचा आल्या गावचा, सोना नाही आला पडला नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू. आल्या गावचा आल्या गावचा, शेती नाही आला कळ नाही मला कशी मी नाचू, कशी मी नाचू.
अगं चला रे चला, फुगड्या खेळायला चला.
हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम.
टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या पण साथ द्यायची आहे.
पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. कारली घुम पडवळ घुम, कारली घुम पडवळ घुम. कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ. अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम, अडवळ घुम पडवळ घुम.
पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा.
भोवर भेंडी खोबरा नाचे, खिडक्या नवशी दार, फुला वाटण वागे.
एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई नाचाया, आमच्या वीणा गाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी, घडो घडो रे सोनारा, आणि मोत्यांचा डोलारा, डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या.
पाठीवर वेणी नागिन डुलते, पाठीवर वेणी नागिन डुलते. होल बाई होल पैशाला दोन, हा, होल बाई होल पैशाला दोन. माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? माझ्या संग फुगडी खेळतय कोण, खेळतय कोण? समुद्राची वाळू चाळीन चाळू, समुद्राची वाळू चाळीन चाळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी खेळू. आम्ही दोघी मैत्रिणी फुगडी खेळू, फुगडी.
तू ग दुर्गा, तू भवानी, संसाराची तूच जननी, सारी माया तुझी. अंबे कृपा करी, अंबे कृपा करी.
कौन बारी बाह पर सौरती राह पर जो सहज बाह पर राम जी आज है, राम जी आज है, राम जी आज है.
आदिशक्ती तू, दुर्गा तू, तूच तुझ्या संसाराची जननी, तुझे रक्षण कराया हो तू मर्दानी. कुणीच नाही येणार ताराया त्या विष्णुवाणी. स्वरक्षणाचे धडे घेऊ द्या प्रत्येकी. डोईवर पदर, अंगावर कपडे, कशाला हवा हा साज? प्रत्येक स्त्री ही माते समान. तुमच्या मुलांना शिकवण द्या हो आज, तुमच्या मुलांना शिकवण द्या हो आज. हे माते, तुझं एकच विनंती, कर या सर्व अत्याचारांचा नाश, कर या सर्व अत्याचारांचा नाश. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय. भवानी जय, जिजाऊ. धन्यवाद. अ,